तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, मी आज शेताकडे गेलो होतो आणि थोडाफार वक्कर आणला होता, त्यामुळं मी थोडंसं म्हणलं व्हिडिओ शूटिंग घेऊ. मग वक्कर गिक्कर आणणं झाल्यावर बैल मस्त हिरवं चाऱ्यावर चारायला लागली आणि त्यानंतर मग म्हणलं थोडी व्हिडिओ शूटिंग घे. मग शूटिंग केली थोडीफार, ते कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मग मस्त बैल चारून घेतले व गवत आलं होतं एरी, त्याच्यावर औषध मारण्याचे तणनाशक, त्यामुळं म्हणलं चारून घेऊ बैल. मग बैल गेलं चारले मस्त पैकी आणि मग निघलो घराकडं. गाडी आपण गाड्या दाखवण्याला आंबवाड्याच्या मागच लावून दिली होती भाऊ. आणि मग त्याच्यावर पाणी पडल्यामुळं ती कुठं चालू होई, मग चालू केली थोडं थांबून. गाडी चालू होई नाही भाऊ. मग नंतर गाडी चालू केली आणि मग मस्त दम्मा दम्मान आपण घराकडे घातलो. तुम्ही पाहता त्या वाड्यानं कशी दरी फुल पाणी राहते त्या वाड्यात मध्ये. तुम्हाला दाखवतो मी, पाहतो ते पहा केवढं मोठं वड आहे, आहे की नाही. हे दररोजचं आमचं येणं जाणं इथूनच आहे. पावसाळा एकदा सुरू झाला म्हणजे दररोजचं कायमचं आमचं इथून येणं जाणं आहे. लगेच मग पुढच्या खिशात फोन ठेवला होता, त्यामुळे मला पडायची भीती होती. मग जसं वड ते दगडं लागले पुढं, लगेच गाडी थांबून घेतली, फोन काढून घेतला.